Music Studio.
महाराष्ट्रातील प्रसिद्ध यात्रा म्हणून ओळख असलेल्या पुसेगावच्या सेवागिरी महाराजांचा रथोत्सव आज पार पडला. यात्रेचा आज मुख्य दिवस असून सेवागिरी महाराजांच्या निघणाऱ्या रथावर नवसपूर्ती म्हणून भाविक पैशांच्या नोटा अर्पण करतात. खटाव तालुक्यातील पुसेगाव येथील श्री सेवागिरी महाराजांच्या एकाहत्तराव्या पुण्यतिथी निमित्ताने रथोत्सव साजरा केला गेला. भाविकांच्या मनोकामना पूर्ण होतात अशी भावना लोकांच्या मध्ये मोठ्या प्रमाणात असल्यामुळे लाखो भाविक यात्रा काळात सेवागिरी महाराजांच्या संजीवन समाधीचे दर्शन घेतात. सेवागिरी महाराजांच्या रथाचे दर्शन घेण्यासाठी जिल्ह्यातून भाविक मोठी गर्दी करतात. सातारा जिल्ह्यात सेवागिरी यात्रेची मोठी ओळख असून दुष्काळी भागातील लोक मोठ्या संख्येने यात्रेत सहभागी होतात.
जय सेवागिरी महाराज. शरण में तेरी बाबा करता है सुखवास, बाबा करता है सुखवास.
आज ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या एकाहत्तराव्या पुण्यस्मरणानिमित्त आज पुसेगाव तालुका खटाव जिल्हा सातारा या ठिकाणी ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या संजीवन समाधीवरती रुद्राभिषेक, महापूजा, आरती, त्यानंतर रथपूजन असं करून या ठिकाणी महाराजांच्या प्रतिमेची रथातून मिरवणूक चालू झालेली आहे.
सारी।
आज गेली एकाहत्तर वर्ष झालं या पुसेगाव नगरीमध्ये महाराजांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त पासून या गावामध्ये पुण्यस्मरणानिमित्त महाराजांच्या रथातून फोटोची मिरवणूक असते. त्या निमित्तानं या पुसेगाव नगरीमध्ये महाराजांच्या संजीवन समाधीवरती वर्षभर या ठिकाणी लाखो भाविक येत असतात आणि नतमस्तक होत असतात आणि आपल्या मनातल्या मनोकामना ज्या काय असलेल्या संकट असतील काय करत असतो. जलसंधारणाची कामं आपण हा खटाव तालुक्यामध्ये दुष्काळ विभागामध्ये येत असतो, सातारा जिल्ह्यातला बराचसा भाग. तर या ठिकाणी आपण पाणी अडवा पाणी जिरवा असं याप्रमाणे जी आपली योजना आहे शेतकऱ्यांच्या कल्याणाकरता, ते आपण या ठिकाणी तीन ते चार कोटी रुपये गुंतवून गेली दोन तीन वर्षामध्ये आपण पाणी जलसंधारणाची कामं केलेली आहेत. आणि कमी जरी पाऊस झाला, आज पाहतोय आपण सगळीकडे या ठिकाणी पाणी येथेच आजपर्यंत चांगलं आहे. अशा प्रकारचे या ठिकाणी या महाराजांच्या उत्सवानिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांना मी ब्रह्मलीन परमपूज्य श्री सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या चरणावरती विनम्र अभिवादन करून श्री साष्टांग दंडवत घालून सर्वांना दीर्घायुष्य, सुख समृद्धी, ऐश्वर्य लाभो असं सर्वांना शुभाशीर्वाद देऊन.
मी सत्तावीस वर्षापासून इथे झाडू मारतो, प्रसाद वाटतो. कंप्लीट एक वर्ष होऊन गेले. आता आत्ता जवळजवळ सत्तावीस वर्ष झाले. माझ्या अगोदर साबूवाले सेठ होते, ते बिचारे गेले. त्याच्यानंतर जे आमची समाजसेवा करतो आम्हीच करतो आणि फक्त व्यापारी आणि काय सगळे भाविक असतात ते करतात, असं आहे.
सेवागिरीच्या रथावर अनेक भाविक नोटा अर्पण करतात. या एकूण पंधरा दिवसात चालणाऱ्या यात्रेत सेवागिरी रथोत्सवाच्या मिळणाऱ्या देणगीतून ग्रामस्थ आणि प्रशासन एकत्र येऊन दुष्काळी भागात समाज उपयोगी कामे करणारा ट्रस्ट म्हणून सेवागिरी ट्रस्टचा नावलौकिक आहे.
तुम ही सबके स्वामी, तुम पालन करता बाबा, तुम पालन करता। मन की प्यास बुझी ना, मन की प्यास बुझी ना, दर्शन दो भरता। जय सेवागिरी महाराज। मैं एक नश्वर पराणी, द्वार पड़ा तेरा बाबा, द्वार पड़ा तेरा। ज्ञान की ज्वाला जगाओ, ज्ञान की ज्वाला जगाओ, भटके भीतर मेरा। जय सेवागिरी महाराज। निश दिन तुझको ध्यावत, तुम हो प्राणपति बाबा, तुम हो प्राणपति। करियो दूर अंधेरा, करियो दूर अंधेरा, होए विकार गति। जय सेवागिरी महाराज। कण कण तुम ही वीरा।